आणि ऑर्गॅनिकमध्ये जात आहे ना, त्याच्यामुळं काही सर्वांनाच चांगलं आहे.
हां हां, शरीरासाठी खाण्यासाठी पण चांगला आहे.
खाण्यासाठी चांगलं आहे.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, तालुका सांगा.
माझं नाव प्रशांत जाधव, गाव आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
अच्छा, तुम्ही ही फिलियाची जी टेक्नॉलॉजी येते ती तुमच्या ह्या पिकासाठी वापरली का?
हो हो, वापरले.
कोणतं पीक आहे हे?
हे बीन्स आहे.
बिनीस आहे.
हां.
तर कोणती व्हरायटी आहे ह्याच्यामध्ये?
ही देवयानी आहे.
देवयानी व्हरायटीचं बिनीस आहे.
हां, बीन्स.
किती दिवसाची आज ही लावण आहे?
ही 2 महिन्याची लावण आहे. 2 महिने झाले.
2 महिन्याची लावण आहे.
हां.
बरं, फिलिया टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही यापूर्वी पण आता करत होता बिनीस, तर चालू वर्षी फिलिया टेक्नॉलॉजी वापरून आणि पाठीमागच्या बिनीस पिकामध्ये तुम्हाला काय दोन्हीतला फरक जाणवतोय?
होय होय होय. ह्या वर्षी टेम्परेचरमध्ये आपलं फिलिया वापरल्यामुळे फ्लावरिंग जोरात आहे, सेटिंग चांगलं झालं आहे, कळी पण भरपूर निघले.
बघूया आपण याचं फ्लॉवरिंग जर बघायचं म्हटलं तर आता शेंड्यापासून अगदी फ्लॉवरिंग भरपूर आहे.
हां हां, आहे, भरपूर आहे.
हां,
हां, आणि टेम्परेचरला पण प्लॉट म्हणजे असं का ना.
म्हणजे आता जवळजवळ एप्रिल महिना चालू आणि एवढं फुल टेम्परेचर आहे, तरी पण फुल टेम्परेचरमध्ये प्लॉट एवढा हिरवागार आणि प्लॉटवर कुठेही आपल्याला कुठं मधमाशी किंवा दुसरी माशी, पांढरी माशी काय दिसत नाही, म्हणजे कुठलाही रोग पण दिसत नाही.
हां, हो, हिरवागार आहे. नाही नाही, काय नाही, नाही.
बरोबर. अजून काय तुम्हाला फरक जाणवला?
कसं फिलियाचं आपण ऑक्सिफ्लो वापरलं आहे आणि MS booster, त्याच्यामुळं मुळे पण चांगली चालले, भुसभुशीतपणा आहे आणि त्याच्यामुळं प्लॉटला फ्रेशपणा चांगला आहे.
मुळी चांगली चालल्या. बरं.
टेम्परेचरमध्ये असा टवटवीत राहतो आहे. आणि त्यांचं फ्लोराजन जर आपण वापरलं आहे, फ्लोराजन कळी भरपूर प्रमाणात निघल्या.
हां, म्हणजे त्या प्लॉटला आपण आता बघत आलोय, पूर्ण पाठीमागं प्लॉट बघतोय, हिरवागार असा प्लॉट आहे आणि एवढ्या टेम्परेचरला सुद्धा म्हणजे ग्रीनरी भरपूर आहे प्लॉटवर,
आणि हां बघा प्लॉट. हां, होय, चांगलं आहे. हो, आणि सेटिंग चांगलं होतं आहे, म्हणजे ड्रॉपिंग कळी काय ड्रॉप झालेलं दिसत नाही ह्या वर्षी, नाही झालेलं.
सेटिंग चांगलं होतंय, म्हणजे एवढ्या उन्हात पण कळी ड्रॉप झालेली नाही. बरं, तुम्हाला याचा म्हणजे असं काय वाटतं की उत्पन्नात किती फरक पडेल, किती टक्क्यात?
उत्पन्नात जवळजवळ 25 ते 30% ह्या वर्षी जास्त निघाय पाहिजे ह्या पिकाला. आपण ज्या वापरतो आणि खर्च पण कमी आहे खर्चाला.
बरं, आतापर्यंत खर्च किती केला तुम्ही? आता 60 दिवसामध्ये तुम्ही खर्च म्हणजे फिलिया टेक्नॉलॉजी सोडून किती खर्च केलाय?
हां, फिलिया टेक्नॉलॉजी सोडून तसं एक 2-3 वेळा फक्त ड्रिप्स ॲप्लिकेशन झाले, जास्त काही नाही. आणि फवारण्या तर भरपूर कमी झाल्या.
बरं, म्हणजे तुमचा तो खर्च वाचलाय, म्हणजे बरोबर आहे का?
हां, वाचला. हां, रोगप्रतिकारशक्ती वाढवते चांगल्या पिकात, पिकात वाढवते.
चांगल्या पिकात वाढल्या.
आणि ते रोगप्रतिकारशक्ती वाढली की आपोआपच बाकीचा खर्च कमीच येतोय ना.
अच्छा, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आता जर तुम्ही बघायचं म्हटलं, म्हणजे पैशात जर बघायचं म्हटलं तर समजा तुमचा तोडा वाढला किंवा रेट जर वाढला आणि म्हणजे जास्त वेळ जर प्लॉट चालला तर तुमचा किती फायदा होऊ शकतोय 25 टक्केच्या?
होय होय. होय. आम्हाला असं आहे की आता 15 गुंठे आपले क्षेत्र आहे, ह्यात एक कमीत कमी 4 ते 5 टन उत्पन्न अपेक्षित आहे. म्हणजे असं जर हे फ्लावरिंग बघितल्यानंतर असं जाणवतंय.
अपेक्षित आहे.
पण पूर्वी कसं व्हायचं, आपण उन्हाळ्यात हे केला ना, 15 गुंठ्यात जास्तीत जास्त 1-2 टनापर्यंत जायचं आपलं सगळं तो.
हा, 1 ते 2 टन माल निघायचा.
हां, 1.5-2 टनापर्यंत जात होतं.
हा, चालू वर्षी काय अपेक्षा आहे?
5 टनापर्यंत जायला अशी अपेक्षा आहे, 4 ते 5 टन असं.
5 टन म्हणजे साधारणतः तुमचं 2 ते 2.5 टन उत्पन्न वाढेल असं अपेक्षा आहे.
हो, वाढणार वाढणार.
साधारणतः काय रेट राहतो ॲव्हरेज
ॲव्हरेज आत्ता चालूला 55-60 रुपये रेट आहे आत्ता चालूला, पण अजून पुढे वाढण्याची शक्यता आहे.
चालूला?
अजून आपल्याला 15 ते 20 दिवस जाणार आहे चालू व्हायला.
म्हणजे साधारणतः हाय असं जर 55 रुपये रेट धरला तर 2 टनाचे पैसे किती होतील?
हां. 2 टनाचे झाले 1,10,000 रुपये होते.
म्हणजे 1 लाख रुपये तुम्हाला एक्स्ट्राचा दरवर्षीपेक्षा फायदा होण्याचे 100% चान्सेस किंवा दिसायला लागले थोडं.
1 लाख रुपये फायदा. हो हो, नक्की नक्की. हो हो.
बरोबर आहे का? बरं, आता मला एक सांगा, जे आपले बिझनेस करणारे जे शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवांसाठी तुमचा काय सल्ला असेल टेक्नॉलॉजीला घेऊन?
हं. हां, सर्वांनी, सर्व शेतकऱ्यांना ही टेक्नॉलॉजी वापरावी असं माझी विनंती करतो, कारण की ह्याच्यात फायदा भरपूर आहे शेतकऱ्यांना, खर्च कमी होतो आहे. बाकीचा खर्च जो आहे, जे एक्स्ट्रा आपल्याला केमिकल वापरावे लागतात, नंतर <clears throat> औषधं जे इस्रायल खतं जे जास्त प्रमाणात वापरायला लागते सेटिंगसाठी वगैरे म्हणा, हे ते काहीच वापरायला लागत नाही.
हां.
अत्यंत स्वस्तात ही टेक्नॉलॉजी आहे, कमी खर्चात आहे.
अच्छा, म्हणजे शेतकऱ्याचा लाईफ चांगल्या पद्धतीने बदलू शकते.
हां. नक्कीच नक्की नक्की. आणि ऑर्गॅनिकमध्ये जात आहे ना, त्याच्यामुळं काही सर्वांनाच चांगलं आहे, खाण्यासाठी चांगलं आहे.
हां हां, शरीरासाठी खाण्यासाठी पण चांगला आहे. म्हणजे आपण निसर्गामध्ये सुद्धा कॉन्ट्रीब्युशन करतोय.
बरोबर.
बरोबर आहे का?
हो.
कोणाच्या हेल्थबद्दल आपण खेळत नाही.
नाही.
तुम्ही जी काय माहिती दिली त्याबद्दल फिलिया कंपनीकडून तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.